आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा आळेफाट्यातील कांदा बाजारभाव वा। मंगळवार दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचे आज कांदा वक अंदाजे पंधरा ते सोळा हजार पिशव्यांदरम्यान अंदाजे कांदा वक आली होती बाजारभाव पाहूयात काय होते प्रति दहा किलोग्रॅम प्रमाणे सुपर गोळे कांदे एकशे साठ ते एकशे सत्तर रुपये या भावाने सुपर गोळे कांदे विकले गेले तर सुपर कांदे एकशे चाळीस ते एकशे साठ रुपयापर्यंत कांद्यांना सुपर बाजारभाव पाहायला मिळाला गोलटी कांदे शंभर ते एकशे तीस रुपयापर्यंत चिंगळी कांदे पन्नास ते ऐंशी रुपये तर बदले कांदे पन्नास ते एकशे वीस रुपये असा बाजारभाव बदल्या कांद्यांना पाहायला मिळाला आळ्यापाट्या ते आठवड्यातून तीन दिवस म्हणजे रविवार मंगळवार व शुक्रवार असे लिहिला वाजता धन्यवाद व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा चॅनलला सबस्क्राईब करा बेलायकनला क्लिक करा जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे तर सँडविच सेंड़ीच, सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पुरी पंचावन्न रुपये दही, पंचा दही बेळ स्पेशल सुदामा साठ रुपये कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे धन्यवाद